अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये सारेच विषय असतात, त्यामुळे सर्वसाधारण काही मंत्री तरी उपस्थित राहावे अशी अपेक्षा आहे. पण मला माहीत आहे तुम्हाला खूप काम आहे, रात्रीचं खूप जागरण होतं आहे आणि जागरणामुळे सकाळी उठायला तुम्हाला वेळ होतो आहे. हा ब्रिफिंग घ्यायचं असतं तर आम्हाला नका, आमचे नसतात का कामं, का तुमचंच ब्रिफिंग असतं का? रात्री घ्या की ब्रिफिंग. तर अध्यक्ष महोदय,
आणि ते आले की माहिती मिळवणं विभागातनं, त्याच्यामुळं वेळ होतो, दुसरं काही नाही. आणि मी वेळेत आलो होतो, थोडं लिफ्ट यायला वेळ झाला म्हणून 1-2 सेकंद उशीर झाला फक्त.
वरती चर्चा ऑनलाईन खडसे साहेबांना. मंत्री येत आहेत, मंत्री येत आहेत असे निरोप आहे. शंभूराजे देसाई येत आहेत, नाही येत आहेत, ऑन the way आहेत, निरोप मिळाला आहे. हे काय आले,
सभापती महोदय,
ट्रॅक करतच होतो मी त्यांना, पायऱ्यावर होते तेव्हा दिसत होते मला. हां, तेच सांगितलं,
अंतिम आठवडा प्रस्तावावर आपण चर्चा करतोय. अंतिम आठवडा प्रस्ताव एक अत्यंत महत्त्वाचा असा प्रस्ताव म्हटला जातो. अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा हा शेवटचा आठवड्यामधला शेवटचा प्रस्ताव आहे आणि अशा या महत्त्वाच्या प्रस्तावाच्या वेळेस एकही मंत्री या सभागृहामध्ये नसणं, तुम्ही आलात धावत पळत. मंत्रिमंडळामध्ये 42 सदस्य आहेत, त्यापैकी एक तरी या ठिकाणी उपस्थित आहे, याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. सरकार किती संवेदनशील आहे याचाही अनुभव या निमित्तानं आम्ही घेतो आहोत. अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये सारेच विषय असतात, त्यामुळे सर्वसाधारण काही मंत्री तरी उपस्थित राहावे अशी अपेक्षा आहे. पण मला माहीत आहे तुम्हाला खूप काम आहे, रात्रीचं खूप जागरण होतं आहे आणि जागरणामुळे सकाळी उठायला तुम्हाला वेळ होतो आहे. हा ब्रिफिंग घ्यायचं असतं तर आम्हाला नका, आमचे नसतात का कामं, का तुमचंच ब्रिफिंग असतं का? रात्री घ्या की ब्रिफिंग. तर अध्यक्ष महोदय,
आणि ते आले की माहिती मिळवणं विभागातनं, त्याच्यामुळं वेळ होतो, दुसरं काही नाही. आणि मी वेळेत आलो होतो, थोडं लिफ्ट यायला वेळ झाला म्हणून 1-2 सेकंद उशीर झाला फक्त.
सर्व मंत्र्यांचं ब्रिफिंग नसतं.
हे बरोबर आहे,
मी मंत्री राहिलेलो आहे काही काळ, 15 एक वर्ष मी होतो.
हे बरोबर आहे.
तर जाऊ दे, सभापती महोदय, सरकार किती असंवेदनशील आहे याचं उदाहरण आहे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मी काल या सभागृहाच्या चर्चेमध्ये सांगत होतो, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मी काल चर्चेला घेतला, पण कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भातली चर्चा ही कितीही केली तरी अपूर्ण पडेल अशी अवस्था आहे.